मित्रांनो, lagnanantarhoilprem या मालिकेच्या नवीन लेटेस्ट एपिसोडमध्ये असं दाखवणार आहेत की इकडे पार्थ काव्याला म्हणत असतो, तुम्हाला जे इतक्या दिवसापासून पाहिजे होतं आता सो ते फायनली होत आहे. आता आपला डिवोर्स होत आहे. आता तुम्ही तुमच्या स्वप्नांना फॉलो करा, छान अभ्यास करा आणि I A S व्हा आणि चांगले कामे करा. पण हे सर्व म्हणत असताना पार्थच्या डोळ्यामध्ये मात्र पाणी आलेलं असतं. त्यावर काव्या म्हणते पार्थ, त्यावर मग तो म्हणतो I am happy आणि म्हणतो की आता मी आधीचा पार्थ होणार आहे, छान हसणारा. आणि हे असा रागीट पार्थ, चेहऱ्यावर राग धरून पार्थ होणं सोपं नाही आहे, पण आता ओल्ड बॅ पार्थ is back आणि आता मी छान कॉफी घेऊन किशोर कुमारांची गाणे ऐकणारा आधीचा पार्थ बनणार आहे.
यावर
काव्या म्हणते हे तुम्ही प्रिटेंड करत आहात का? त्यावर पार्थ म्हणतो मी कशाला हे सर्व प्रिटेंड करण, कारण आधी सर्व ठरवून करत होतो ना, स्वतःला एका प्रकारे बांधून घेतलं होतं मी ह्या सर्वांमध्ये, पण आता छान मोकळं वाटत आहे.
मी
आणि एक गोष्ट खरी सांगू का तुम्हाला काव्या, तुम्ही माझा राग घालवण्यासाठी जे काही करत होता ना ते फार मला छान वाटत होतं आणि माझा रागही जात होता, पण ऐन मोमेंटला शेवटला मात्र मला राग यायचा. पार्थ म्हणतो खरंच मी किती चुकीचा वागलो ना काव्या. त्यावेळेस काव्या म्हणते बिलकुलच नाही, कारण तुम्ही त्यावेळेस हर्ट झाला होतात आणि हर्ट झाल्यामुळे असं वागणं स्वाभाविकच आहे, पण आता मात्र आपण चांगलं बोलायचं, चांगलं राहायचं असं पार्थ तिला सांगत असतो, कारण निदान जाताना तरी आपल्यासोबत चांगल्या आठवणी असतील, निरोप घेताना कडवटपणा हा राहणार नाही. यावर काव्या म्हणते पार्थ खरंच आपण होऊ शकतो वेगळं, छान मनाची तयारी करून, आणि पण काका काकूंचं काय, त्यांना जर कळालं तर मग काय? त्यावर पार्थ म्हणतो खरंच तुमचं बरोबर आहे, आपण सगळ्यात आधी हेच करूयात. आणि इकडे जीवा आणि नंदिनीही तेच बोलत असतात. इकडे जीवा नंदिनीला म्हणत असतो आपण करू आपल्या मनाची तयारी, पण आईबाबांचं काय, त्यांना आपण कसं सांगणार आहोत आणि आपण सांगितल्यानंतर ते कसे रिॲक्ट करतील, मला यातलं काहीच माहीत नाही, मला फार भीती वाटत आहे. त्यावर नंदिनी म्हणते पण कधी ना कधी तर आपल्याला हे आईबाबांना सांगावंच लागेल. सुदैवाने आपल्या घरामध्ये कधीच कोणाचा डिवोर्स झाला नाही आणि आता आपण त्यामध्ये डिवोर्स घेत आहोत हे कळाल्यास मात्र त्यांना फारच धक्का बसेल, ते विचित्र रिॲक्टही करतील, ओरडतील, आरडाओरडा करतील, पण आपण त्यांना व्यवस्थितरित्या हँडल करू, समजावून सांगू.
ते
आपल्याला कारणं विचारतील, त्यावर आपण काय सांगणार आहोत? नंदिनी मला तर फार भीती वाटत आहे, लग्नाआधीही माझं कोणावर प्रेम होतं हेही मी त्यांना सांगू शकलो नाही आणि आता मग आपण डिवोर्स घेत आहोत ही गोष्ट मला कळत नाहीये आपण कशी सांगायची. त्यावर नंदिनी म्हणते, तुम्ही नका टेन्शन घेऊ, हवं तर मी बोलेन त्यांच्याशी, मी सांगते त्यांना.
आणि
इकडे काव्या पार्थला म्हणत असते, पार्थ खरंच काका काकू हा शॉक डिझर्व करत नाहीयेत. त्यावर पार्थ म्हणतो, ते काही असू दे, पण एकदा त्यांना खरं सांगून काय ते मोकळं व्हायलाच हवं, असं म्हणून पार्थ लगेचच त्यांना सांगायला जात असतो. त्यावर काव्या त्याला अडवते आणि म्हणते, थांबा ना पार्थ. त्यानंतर म्हणते, पार्थ आपण जर काका काकूंना सांगितलं तर ते आपल्याला कारणं विचारतील की तुम्ही का डिवोर्स घेत आहात.
ती म्हण
त्यावर मग आपण त्यांना काय सांगणार आहोत. त्यावर पार्थ म्हणतो, आपण त्यांना सरळ सरळ सांगून द्यायचं की आपण एकमेकांना नकोसे झाले आहोत, टेन्शन घेऊ नका, मी त्यांच्याशी बोलतो, मी त्यांना सांगतो, कारण जर तुम्ही त्यांना सांगायला गेलात तर सर्वजण तुमच्यावरच ओरडतील आणि मला ते आवडणार नाही.
तुम्ही त्यावर
काव्या म्हणते, आणि सर्वजण तुम्हाला ओरडताना ते मला बघवणार नाही. त्यावर ती पार्थ तिला विचारतो, का बघवणार नाही? त्यावर ती म्हणते, पण तुम्ही जाऊ नका, मी असेन तुमच्यासोबत, आपण दोघं मिळून त्यांच्याशी बोलूयात, त्यांना समजून सांगूयात. त्यानंतर इकडे विक्रम काका रेडी होऊन साठी जायला निघालेले असतात आणि तिथेच मिथुन काका नाश्ता करत असतात.
पार्टी
त्यावर मिथुन काका त्यांना थांबवतात आणि विचारतात, कुठे निघाली मग आज स्वारी? त्यावर काका म्हणतात, तूच गेस कर ना. त्यावर मग तो म्हणतो, एकंदरीत तुमच्या गेटअपवरनं असं वाटत आहे आणि स्माईलवरनं की तुम्ही खास व्यक्तीला भेटायला जात आहात. त्यावर काका म्हणतात, बरोबर आहे. पण मग त्यावर मिथुन काका त्यांना म्हणतात, पण आमच्या वहिनी साहेब घरामध्ये असताना तुम्ही असं कसं काय कोणाकडे जाऊ शकता? आता तुमची कंप्लेनच मी त्यांच्याकडे करतो. त्यावर काका म्हणतात, कर कर, नक्कीच कर, कारण मी तिलाही सोबतच घेऊन जात आहे. आमची एक कॉलेजमधली कॉमन फ्रेंड आहे मीनाक्षी म्हणून, आम्ही तिच्याच बड्डेसाठी जात आहोत. ती आत्ता गिफ्ट घ्यायला गेली आहे, मी तिला तिथनंच पिकअप करणार आहे. त्यानंतर मग मिथुन काका म्हणतात, ठीक आहे, छान छान जा आणि मस्त एन्जॉय करा. पण काय रे दादा, मला पिहू म्हणत होती काल सत्यनारायणाच्या पूजेमध्ये फारच गोंधळ झाला म्हणे, काय झालं होतं नेमकं? त्यावर विक्रम काका मिथुन काकांना सांगतात, गोंधळ वगैरे काही नाही, तो आपला पार्थ म्हणाला की नको आत्ताच ह्या पूजेला बसायला, कारण जिच्यासाठी ही पूजा करत आहोत तिलाच जर माझ्यासोबत संसार करायचा नसेल तर मग काय अर्थ आहे या पूजेला, असं म्हणून तो पूजेतनं उठला होता. पण टेन्शन घ्यायचं काही कारण नाही, कारण त्याला समजावल्यानंतर तो वापस पूजेमध्ये येऊन बसला.
तर
तर ते मिथुन काका त्यांच्या रूममध्ये जातात आणि तिथे पिहू ड्रॉइंग करत बसलेली असते. तिला म्हणतात, पिहू काय मग माझा चांदनचुरा इथे काय करत आहे? त्यावर पिहू म्हणते, मी चित्र काढत आहे. त्यावर ती काका म्हणतात, मग तुझ्या बाबाचं चित्र तू काढ बघ.
तुझा बाबा कसा वाघ आहे असं म्हणतात आणि तिला हसवतात. त्यानंतर काका तिथनं निघून जातात आणि मग पिहूचा स्केच पेन संपलेला असतो, त्यामुळे ती रम्याकडे स्केच पेन घ्यायला जाते. आणि इकडे वसू आत्या आणि रम्या काव्याच्या डिवोर्सबद्दल बोलत असतात.
पार्थ आणि
वसू आत्या रम्याला म्हणतात, कसली निर्धावलेली ही लोके आहेत, म्हणजे एखाद्याच्या बड्डेला जायचं आणि त्याच दिवशी त्याचा गळा दाबायचा. त्यावर रम्या म्हणते, आई तू प्लीज मला कळेन असं जरा बोलशील का? त्यावर वसू आत्या तिला म्हणतात, अगं म्हणजे नाही का, ह्यांनी आज सकाळीच जोडीनं सत्यनारायणाची पूजा केली आणि पूजा झाल्यावर चक्क डिवोर्स घ्यायला गेले, म्हणजे हे बघ ना हा काय प्रकार आहे. त्यावर रम्या म्हणते, ते काही असू दे, मला फक्त आता ह्याचाच आनंद आहे की गुरुजींनी बोललेलं सगळं काही खरं होणार आहे. काव्याचा एकदा का पार्थसोबत डिवोर्स झाला, त्यानंतर ह्या सहा महिन्यांनी पार्थ आणि माझं लग्न होणार. खरंच गुरुजी फारच हुशार आहेत, त्यांचा खरंच सर्व शब्द खरे ठरत आहेत आई.
आणि
त्यावर वसुआत्या म्हणतात, पण ह्याच्या जर उलटंच घडलं तर मग काय करशील तू? त्यावर रम्या म्हणते, म्हणजे तू काय म्हणायचं आहे तुला? त्यावर आत्या म्हणतात, सहा महिन्यावर त्यांचा डिवोर्स होण्याआधी जर ते सहा महिन्यात एकत्र आले तर मग? त्यावर रम्या आत्यांवर चिडते आणि आत्याला म्हणते, आई तुला माझा आनंद कधीच बघवत नाही का? काय तू सारखं निगेटिव्ह बोलत असतेस? त्यावर आत्या म्हणतात, अगं मी निगेटिव्ह नाही तर प्रॅक्टिकल बोलत आहे, कारण तुला माहीत आहे ना रम्या आणि पार्थ नेहमीच एकमेकांसाठी काही ना काही करत असतात आणि त्यांनी जर हे असेच एफर्ट्स घेतले आणि ते एकत्र आले तर मग. त्यावर रम्या म्हणते, मी असं होऊच देणार नाही, कारण मी काही इथे माशा मारायला बसले नाही, त्यांचा डिवोर्स मी ह्या तीन महिन्यातच घडवून आणेल. काकू तिला म्हणतात, तुला काय करू शकते तू तर ते मला चांगलंच माहिती आहे, तू आत्तापर्यंत कॉफीमध्ये जायफळ घालण्याच्या व्यतिरिक्त काही केलंस का? त्यावर रम्या म्हणते, तू तरी असं काय मोठं केलंयस आई? त्यावर त्या म्हणतात, विसरलीस का तू ह्या वसुंधरानेच त्या दीपकला सांगितलं होतं की नंदिनीला लग्नातनं किडनॅप कर. तर मग हे बोलणं सर्व त्या दोघींचं पिहू ऐकते आणि त्यानंतर पिहू फार घाबरते आणि पिहू काकू म्हणतात, अगो कोणीतरी बाहेर आलं आहे वाटतं. त्यानंतर त्या दोघीही बाहेर येत असतात हे पिहूला कळताच पिहू तिथनं पळायला लागते आणि पळता पळता तिच्याकडनं फ्लॉवर पॉट खाली पडतो. त्यानंतर पिहू एका साईडला लपते आणि इकडे आत्या म्हणतात, अगं इथे नक्कीच कोणीतरी आलं होतं, माझी खात्री आहे. त्यावर रम्या म्हणते, अगं इथे कोणीच आलं नव्हतं, हा हा फ्लॉवर पॉट नक्की हवेनेच पडला असणार.
आणि
इकडे जीवा त्याचं त्याचं झोपण्यासाठी अंथरूण टाकत असतो आणि नंदिनी काम करत असते. त्यावर जीवा तिला म्हणतो, आज एवढ्या उशिरापर्यंत तू काम करत आहेस? त्यावर नंदिनी त्याला म्हणते, हो, कारण आज आनंद निवासचं काही काम पेंडिंग आहे, कारण आज सर्व दिवस कोर्टामध्येच गेला. त्यावर तो म्हणतो, आज आणखी एक काम बाकी आहे. त्यावर नंदिनी म्हणते, कसलं? तो म्हणतो, आईबाबांना डिवोर्सबद्दलही सांगायचं होतं. त्यावर नंदिनी म्हणते, हो, पण ते आत्ता सध्या घरी नाही आहेत, ते बर्थडे पार्टीला गेले आहेत.
त्यावर जीवा म्हणतो म्हणजे त्याला त्यांना यायला नक्कीच उशीर होईल, चला तर मग आजचं तरी प्रेशर निदान टळलं त्यांना सांगण्याचं. त्यावर नंदिनी म्हणते हो पण उद्या तर सांगावंच लागेल. त्यावर जीवा म्हणतो थोडक्यात काय, आजचं मरण उद्यावर टाकलंय. त्यावर मग नंदिनी म्हणते मग तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी त्यांच्याशी व्यवस्थित बोलेन आणि एकदा का तुम्ही त्यांच्याशी सर्व काही सांगितलं ना मग तुमचं प्रेशरही राहणार नाही आणि त्यानंतर तुम्ही या जगातली सर्वात आनंदी व्यक्ती असाल. जीवा म्हणतो म्हणजे तू काय म्हणत आहेस? त्यावर ती म्हणते म्हणजे तुमच्या रूममध्ये त्यावेळेस मी नसेन आणि तुम्ही हवा तेवढा पसारा घालू शकता. त्यावर जीवा म्हणतो पसारा घालण्यामध्ये तेव्हाच मजा आहे ज्यावेळेस त्याला आवरणारं कोणीतरी असतं. तर आपल्याला उद्याच्या भागामध्ये असं पाहायला मिळणार आहे की इकडे रम्याला वसुआत्या म्हणत असतात माझा फारच डावा डोळा फडफड करत आहे, नक्कीच काहीतरी आपल्यासोबत वाईट होणार आहे. आणि इकडे पिहू फारच घाबरलेली असते आणि पिहू नंदिनीला सांगायला जाते की नंदिनी ताई मला तुझ्याशी काहीतरी बोलायचं आहे वहिनी. त्यानंतर ती फार घाबरलेली असते पाहून नंदिनी म्हणते तू आधी शांत हो बाळा, काय झालं, तू काय एवढी घाबरलेली आहेस, तू शांतपणे सांग. त्यानंतर ती जीवालाही काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करते. त्यानंतर ती पार्थकडेही जाते आणि पार्थही तिला तसंच म्हणतो तू पिहू एवढी घाबरलेली का आहेस, तुला काही त्रास आहे का, तुला स्कूलमध्ये काही प्रॉब्लेम आहे का, तू शांत हो. पण पिहू कोणालाच काही सांगू शकत नाही. तर मित्रांनो lagnanantarhoilprem या मालिकेचे नवनवीन एपिसोड पाहण्यासाठी आत्ता चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.